बुलढाना की पाक जमी पे, बुलढाना की पाक जमी पे कौन तुम्हारा है सानी? हक सैलानी या सैलानी, हक सैलानी.
श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. 2024-25 प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क 9404588319 आणि 9130833024. City News, वसा जनसेवेचा. महाराष्ट्रामध्ये मागास विदर्भ आणि विदर्भातही गडचिरोलीनंतर मागास समजला जातो तो बुलढाणा जिल्हा. जिल्ह्यात आज अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. वर्षानुवर्ष जिल्ह्याचे प्रश्न तसेच कायम आहेत. त्याला सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे दिल्ली दरबारी जिल्हावासियांचा आवाज न पोहोचणं हेच आहे. गेल्या 15 वर्षात प्रतापराव जाधव यांनी जिल्ह्याचे लोकसभेत प्रतिनिधित्व केलं, मात्र जिल्ह्याचे प्रश्न हे लोकसभेत म्हणजेच शासन दरबारी प्रभावीपणे मांडण्यात प्रतापराव जाधव कधीही सक्षमपणे दिसून आले नाहीत. या स्थितीमुळेच बुलढाणा जिल्हा हा विकासाच्या बाबतीत पुढे येणार तरी कधी, असा प्रश्न आता जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक विचारू लागलेत. बुलढाणा जिल्हा हा ऐतिहासिक, सांस्कृतिक, धार्मिक आणि भौगोलिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा जिल्हा आहे. जगप्रसिद्ध लोणार सरोवर, छत्रपती शिवाजी महाराजांद्वारे स्थापित स्वराज्याच्या प्रेरणा राजमाता मा जिजाऊंचं जन्मस्थान सिंदखेड राजा ही दोन महत्त्वाची ठिकाणे जिल्ह्यात आहेत. शिवाय मेहकरच्या सारंगधर बालाजी, देऊळगाव राजाचा प्रति तिरुपती बालाजी, शेगावचे श्री संत गजानन महाराज संस्थान, सैलानी बाबांची दर्गा ही महत्त्वपूर्ण देवस्थाने जिल्ह्यात आहेत. एकीकडे हा अत्युच्च वारसा असताना दुसरीकडे विकासाच्या बाबतीत जिल्हा फारच मागे पडलाय. एक खामगावची औद्योगिक नगरी वगळता जिल्ह्यात मोठे उद्योगधंदे नाहीत. दळणवळणाची मुबलक साधने नाहीत. मलकापूर ते शेगावपर्यंत एकच रेल्वे लाईन जिल्ह्यात आली. खामगाव जालना रेल्वे मार्गाचा प्रश्न तर आता प्राचीन असल्याचं भासू लागलंय. जिल्ह्यात सिंचनाचा गंभीर प्रश्न आहे. शेती प्रशासनानं शेतकऱ्यांना प्रचंड अडचणीत आलेले आहेत. उद्योगधंद्यांअभावी रोजगारासाठी नागरिकांचे मोठ्या प्रमाणात पलायन होत आहे. एक दोन मुख्य मार्ग सोडल्यास जिल्ह्यात दळणवळणासाठी अंतर्गत चांगले रस्ते नाहीत. या सर्व समस्या सोडवण्याच्या असतील तर लोकसभेत विकासाची दूरदृष्टी असलेला धडाडीचा आणि कर्तृत्ववान बुलंद आवाज असणं गरजेचं आहे. प्रतापराव जाधव या आघाडीवर पूर्णपणे अपयशी ठरलेत हे सांगण्यासाठी आता कोण्या तज्ज्ञाची गरज राहिली नाही. तीन तीन वेळा खासदार करून सुद्धा बुलढाणा जिल्हावासियांच्या पदरी निराशेचे धोंडेच पडलेले आहेत. प्रतापरावांविषयी एकीकडे सर्वसामान्य नागरिकांमध्ये नाराजी तर आहेच, परंतु दुसरीकडे त्यांना सातत्यानं निवडून आणण्यात भारतीय जनता पक्षाचा देखील मोठा वाटा आहे. प्रतापराव जेव्हा निवडून यायचे तेव्हा शिवसेना एकसंध होती, परंतु आता शिवसेनेत पडलेली फूट, भाजपाचे वाढलेले वजन, भाजप कार्यकर्त्यांची प्रतापरावांबद्दल नाराजी आणि कधीतरी आपल्या पक्षाचा खासदार जिल्ह्यात निवडून यावा या भावनेपोटी सध्या तरी प्रतापरावांच्या उमेदवारीचे देऊळ पाण्यातच दिसून येत आहे. या स्थितीमध्ये भाजपकडून एखादे विकास करू शकणारे असे बुलंद नेतृत्व, बुलढाणा अर्बन परिवार सर्वेसर्वा राधेश्याम चांडक यांच्यासारखा लोकसभा 2024 उमेदवार जिल्ह्यातील बेरोजगारी उद्योगांच्या माध्यमातून विकास उभा करून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं स्वप्न साकार होतील. जिल्ह्यातील सुज्ञ नागरिकांमध्ये भाजपाकडून बुलढाणा जिल्ह्याकरिता चांडक यांचं नाव प्रथम क्रमांकावर निदर्शनात दिसून येत आहे, तर ते भाजपलाही हवंय. सामान्य जनतेला पक्ष संघटना याविषयी काही देणं घेणं नसतं. जनतेची अपेक्षा ही विकासाची असते. जनतेचे छोटे छोटे प्रश्न सुटणं गरजेचं आहे. शेतीसाठी काही सवलती, रोजगार, रस्ते, पाणी यांसारख्या पायाभूत सुविधा या जनतेला देणारा हाच खरा लोकप्रतिनिधी असतो. गेल्या काही दिवसांपासून भाजपकडून उमेदवारीसाठी ज्या राधेश्याम चांडक उर्फ भाईजी यांचं नाव पुढे येत आहे, ते भाजपासाठी गेम चेंजर ठरू शकतात. भाजप सध्या प्रत्येक मतदारसंघात उमेदवारांची जिंकण्याची शक्यता, पात्रता हेच निकष ठेवत आहेत. त्या निकषात कमीत कमी प्रतापराव जाधव कुठेही बसत नाहीत हे स्पष्ट आहे. त्यामुळेच यंदा मतदारसंघात बदल व्हावा आणि जिल्हावासियांचा एक बुलंद आवाज लोकसभेत पोहोचावा अशी जिल्हावासियांची रास्त अपेक्षा असेल तर काहीच चुकीचं नाही. City news Buldhana.